कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील एका गावात किरकोळ वादाचं पर्यवसन शिवीगाळ, धमकी, मारहाण आणि विनयभंगामध्ये झालं. या प्रकरणी पीडित दोन महिलांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिल्यानंतर परस्पर विरोधी गटातील चार महिला व सहा पुरुष अशा दहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी त्वरित कारवाई करत सर्व दहा जणांना अटक करत त्यांना न्यायालयात उभं केलं असता न्यायालयाने पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. कोल्हापूर येथील कळंबा कारागृहात संशयित आरोपींची रवानगी करण्यात आली. पहिल्या प्रकरणात पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार त्या आपल्या घराच्या दरवाजात उभ्या असताना जुन्या वादातून संशयित दोन महिलांनी भांडण सुरू केलं. यानंतर संशयित अरमान लालासाहेब कोथळे वय अठरा, लालासाहेब दस्तगीर कोथळे वय बेचाळीस, उदय साताप्पा माने वय चव्वेचाळीस आणि आकाश उदय माने वय अठरा यांनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच लज्जास्पद कृत्य करून पीडित महिलेला अपमानित केलं. यावेळी पीडित महिलेचा अल्पवयीन मुलगा ईशान ढालाईत यालाही संशयित आरोपींनी मारहाण केल्यानं त्याला गंभीर दुखापत झाल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दुसऱ्या प्रकरणात पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार उदय माने याच्याशी संशयित दोन महिला आणि इम्रान ऐनुद्दीन ढालाईत वय चाळीस व जावेद ऐनुद्दीन ढालाईत वय पस्तीस यांच्यात भांडण झालं होतं. हे भांडण सोडवण्यासाठी पीडित महिला मध्यस्थी करायला गेली असता चौघांनी तिला धक्काबुक्की करत शिवीगाळ केली आणि तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत अपमानित केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकारानंतर दोन्ही गटातील पीडित दोन्ही महिलांनी तातडीनं कुरुंदवाड पोलिसात धाव घेत फिर्याद दिली. पोलिसांनी दोन्ही गटाविरुद्ध सर्व स्वतंत्र गुन्हे दाखल करत तातडीनं चौकशी करून दहा जणांना अटक केली. या घटनेमुळे गावात काही काळ तणावाचं वातावरण होतं. मात्र पोलिसांनी वेळीच कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणली.